SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. माझा विजय निश्चित, विशाल पाटील. एक्झिट पोलमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील हेच आघाडी मारतील असे दाखवले. आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली व सांगितले, अर्ज भरल्यापासून जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती. इथल्या खासदारांचा अहंकार फार होता, तो उद्या नष्ट होईल अशी ही टीका केली. विशाल पाटील हे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंत पाटील यांचे नातू आहेत. त्यांनी अपक्ष अर्ज भरला होता. एस एम मराठी न्यूज मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल?
कसं बघता याकडे?
अ, कालच काल परवा अ, सर्व माध्यमांनी एक्झिट पोलचे आकडे दाखवले. अ, खरं तर अ, माझी अपेक्षा अ, थोडी वेगळी होती, मात्र सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत सगळेच एक्झिट पोल हे सांगलीत अपक्ष निवडून येणार, मी निवडून येणार असं दाखवतात. अ, ही निवडणूक ही जनतेची निवडणूक होती, ही काय माझी वैयक्तिक निवडणूक नाही. मी पहिल्यापासून सांगतोय, लोकांनीच निर्णय घेतलेला आहे, लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती. ही माझ्या हातात खूप पूर्वी, म्हणजे मी अर्ज भरलेल्या दिवसापासून ही निवडणूक माझ्या हाताबाहेर गेलेली आणि म्हणून तो जो कौल जनतेचा आहे तो कदाचित पोल घेणाऱ्या लोकांनाही दिसला असेल. त्यामुळे मला प्रचंड विश्वास आहे की ह्या वेळेला जनतेने बदल करवायचं ठरवलेला आणि बदल हा झालेला आहे. उद्या निकालात तो दिसून येईल.
निवडणुकीमध्ये खूप आरोप प्रत्यारोप तुमच्यावर झाले, अगदी खालच्या पातळीवर जाऊन तुमचे चरित्र असेल किंवा इतर काही गोष्टी काढण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडनं झाला.
हे पहा, निवडणुकीत भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, सगळ्यात मोठा पक्ष आहे असं ते सांगतात, चारशेचा आकडा पार करतील असं ते बोलतात. अशा परिस्थितीत एखादा अपक्ष उमेदवार पडावा की वसंतदादांचा नातू ह्या ठिकाणी पराभूत व्हावा ह्यासाठी ज्या पातळीवर ही निवडणूक न्यायचा उमेदवारांनी प्रयत्न केला त्यात त्यांची संस्कृती दिसून येते. ही केलेली गोष्ट लोकांना आवडलेली नाही. मुळात सांगली ही परंपरागत खूपच शांत लोक आहेत, सांगलीची लोक, ह्यांना अहंकार चालत नाही आणि अहंकार जास्त झाला होता मावळत्या खासदारांचं, म्हणून लोकांनी मला उभं केलं होतं. आता असं असताना पुन्हा काहीतरी खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे त्यांना काय फायद्याचं ठरलं आहे असं मला काय वाटत नाही आणि हे उद्याच्या निकालात तुम्हाला दिसून येईल.
की तुमची काँग्रेसमधली बंडखोरी होती, त्यामुळे महाविकास आघाडीवर याचा वेगळा परिणाम झालेला आहे. अगदी आघाडी तुटूसपर्यंत या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे, तुमच्यामुळे हे सगळं घडतंय असं सगळं.
हे पहा, मी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे. मी आधी सांगितलं की हा जो बंड आहे हा बंड हा सांगलीच्या काँग्रेसचा बंड आहे. आता ह्यातनं मी सांगतानाही सांगितलं की महाविकास आघाडीच्या खरा उमेदवार, महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवारच मी आहे. जेवढ्या लवकर सर्व घटक पक्ष ते स्वीकारतील तेवढं चांगलं होईल. ह्या सांगलीच्या निवडणुकीवरनं महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी विसरू नये की लढाई ही भाजप विरोधी आहे आणि भाजप विरोधी लढाईत जे करणं गरजेचं होतं ते सांगलीतल्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी.